घरी आहोत. तर आज आमचा बेत ठरलाय.
आधी आपल्या आगरी पद्धतीत चिकन कसं बनवतं?
पाय पाय.
पाय, हा पाय पाय कसं बनवतात?
चुलीवर.
तर मंडळी, हे बघा, मस्त पाय शिजले.
तर चला आपण आपला अनुभव खाऊया.
नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे. तर सुप्रभात सुप्रभात. आणि आज आहे रविवार, घरी आहोत. तर आज आमचा बेत ठरलाय काय?
पाय, बकऱ्याचे पाय.
जोरात नाही बोलत.
बकऱ्याचे पाय.
तर आज पायाचा रस्सा, पायाची रेसिपी आपण बघणार आहोत. मंडळी, आपण बघताय आपलं मराठमोळं YouTube channel Vasaikar Jitu.
Vasaikar Jitu.
तर आज आपण बनवणार आहोत पायाचा रस्सा, तो सुद्धा आगरी पद्धतीने.
पाया रस्सा.
तर इथे घेतले 4 पाय बकऱ्याचे आणि हे मस्त असं 3-4 वेळा धुवून घेतले स्वच्छ पाण्याने. मसाल्यांमध्ये घेतलेला आहे आगरी मसाला, हळद आणि गरम मसाला. आता 4 पाय असल्यामुळे इथे आपण घेतलेले आहेत 3 कांदे आणि हे कांदे बारीक चिरून घ्यायचे. इथे भाजलेलं सुकं खोबरं सुद्धा घेतलेलं आहे आणि ह्याच्यासोबतच आपल्याला लागणार आहे ते म्हणजे आलं लसणाची पेस्ट. आणि इथे कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तर मंडळी, आता आपल्याला घ्यायचे आहेत कांदा. कांदा पहिला आपल्याला परतून घ्यायचा आहे बघा. आणि कांदा ना जास्त ब्राऊन वगैरे करायचा आणि हलका शिजवायचा आहे. आणि याच्यातच आपल्याला थोड्या वेळातच आलं आणि जे आपण लसूण घेतलंय ते पण टाकून घ्यायचं. तर आपण प्रेशर कुकरमध्ये हे पाय शिजवतोय, म्हणजे पूर्ण रेसिपी या कुकरमध्येच करतोय. पद्धतीने आपण फक्त हा कांदा मरेपर्यंत शिजवतोय, जास्त त्याला शिजवायचा नाही. आता याच्यात आपल्याला आपण जे वाटण केले आलं लसणाचं ते टाकून घ्यायचं आणि ते सुद्धा हलक्या पद्धतीनेच शिजवायचं आहे. ही अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही सुद्धा करू शकता आपल्या घरी. आणि पाया सूप, पाया रेसिपी ही आता थंडीच्या ऋतूमध्ये खूप उपयुक्त असते, कारण थंडी खूप असल्या कारणाने आपले पाय, हात वगैरे दुखत असतात. तर हाडांसाठी पाया हे खूप छान असतात. तर नक्कीच अशी रेसिपी तुम्ही पण करून घ्या. कांदा आणि हे आलं लसूण मस्त असं नरम पडलेला. आता आपल्याला याच्यात मसाले टाकायचे. आज आपण टाकतोय आगरी मसाला. आगरी मसाला हा तिखट असल्या कारणाने आपल्याला जेवढं तिखट लागेल तेवढंच आपण टाकणार आहोत.
तर थोडी हळद सुद्धा त्याच्यात आपण टाकूया. गरम मसाला आपण थोडा लिमिटमध्ये टाकूया, कारण आगरी मसाला तिखट असतो. आता हे आपल्याला एकजीव करायचं आहे. मंडळी बघा, मसाला तयार झाल्यानंतर पाय त्याच्यात टाकतोय. पाय हे आपल्याला चांगलंच असे घ्यायचे आहेत बघून, कारण जर तुम्ही जास्त जुनं पाय घेतले तर ते शिजायला खूप वेळ लागतो, अन्यथा अर्ध्या तासात पाय शिजतात कुकरमध्ये. तर हे बघा, एक जीव केलेला आहे. आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे रस्स्यासाठी. आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. बस, इथे ना आपल्याला गरम पाणी न घेता थंड पाणी वापरायचं आहे, मीडियम साधा पाणी, कारण गरम पाणी हा कुकरमध्ये वरती येऊन जाईल. आणि जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे तेवढाच पाणी घ्या, कारण जास्त जर तुम्ही पाणी वापरला तर तो वाफेने वरती येऊ शकतो. अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे आणि या थंडीच्या ऋतूमध्ये तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तुमच्यासाठीच हा व्हिडिओ येतोय. तर हे बघा, अशा पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं आहे. नंतर झाकण लावून शिट्ट्या घ्यायच्या शिजेपर्यंत. याच्यातच आपला रस्सा वगैरे तयार होईल. अर्धा तास आपल्याला पाय शिजवत ठेवायचे आहे. हा रस्सा त्याच्यातच तयार होईल. तर मंडळी, यो आपला एकांश आणि आता आम्ही ना आजीचा इंटरव्ह्यू घेतोय. एकांश आता जातोय आजीचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी. ती बघा तिकडे बसले. तर आता आम्ही ना इंटरव्ह्यू घेतो.
आधी आपल्या आगरी पद्धतीत चिकन कसं बनवतं?
पाय पाय.
पाय, हा पाय पाय कसं बनवतात?
चुलीवर.
काय काय लागते ते बनवायला?
त्यामन गरम मसाला, नाल आणि मसाला, हळद असं चुलीवर ठेवायचं. तेव्हा गॅस कुठे होते? गॅस नव्हतं, इष्ट होता. इष्टचं तेल खपतं तर चुलीवर कुऱ्या नावायच्या.
कुरा म्हणजे काय कुरा?
कुरा म्हणजे काय?
कुऱ्या म्हणजे लाकडं, खाड्या खाड्या कुऱ्या द्यायच्या.
किती टाइम लागायचा पाय बनवायला?
कवडं तरी ताप जावाचा चुलीवर ऐरण वाचू मुंडी पाय कोंबरं पटकन शिजायचं. इंग्लिश कोंबड्या नव्हत्या, गावठी कोंबड्या खावायच्या. बरोबर आहे ना?
आता आम्ही बनविले ना ते खाऊन दाखव कसं लागेल.
नाही तर गॅसवर शिजलं हो.
कसं जायला व तसं सांग.
त्या गॅसवर कुकरवर शिट्या घ्यायच्या, 5-6 शिट्या घ्यायच्या ना.
ही होती आमची आजी. आता तिने तिचा अनुभव तर सांगितला, तर चला आपण आपला अनुभव खाऊया चला.
तर मंडळी बघा, आता आपल्याला पूर्ण अशी ही वाफ काढून घ्यायची आहे. आपल्याला मदत करते हे मांगी. मस्त असा रंग आणि शिजलेले दिसतायत. जरा चमच्यात घेऊन बघ, गरम आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर रस्सा जर हवा असेल अजून तर तुम्ही थोडं गरम पाणी टाका आणि पुन्हा एकदा 1-2 मिनिटं त्याला मस्त असं शिजवून घ्या. तर मंडळी, आपण इथे खोबरं घेतले. खोबरं हे आपण भाजून घेतले. सुकं खोबरं टाकून घेतले. थोडंच टाकायचं आहे, जर तुम्हाला नको असेल तर ते नाही घेतलं तरी चालेल. आणि आता आपल्याला जरासा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे, आम्ही आधी टाकला होता. आणि आता फक्त हे थोडा वेळ याला आपण उकळी काढून घेऊ. भात शिजते आणि ते आपला पाया रस्सा आणि कुक, हा आपला कुक ज्याने हे पाय बनवलेत, हे बघा. तर मंडळी हे बघा, मस्त पाय शिजलेत आणि बघा तरी अशा पद्धतीने तरी येते बघा. आणि पाय शिजली की त्याचा रस्सा पण चिकट होतो, तेव्हाच आपल्याला समजते की पाय मस्त पद्धतीने रस्सा असा हा तयार झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा अशा पद्धतीने. काही जास्त याच्यात मसाले वगैरे लागत नाही. तर चला आता आपण जाऊया टेस्ट करायला. तर मित्रांनो, ही झाली आपली तयार रेसिपी आणि अशा पद्धतीने आपला हा आजचा बेत ठरलेला आहे. आणि पायाचा रस्सा बघा, मस्त अशी तरी आणि चांगले शिजलेत.
ठीक नाही, ठीक आहे.
मित्रांनो, पाय हे चांगले शिजूनच खावेत, तेव्हाच चांगलं लागतात खायला. तर आजची ही रेसिपी पाय हा आपण भाताने रोटीने खाऊ शकता. आता आपला एकांश ट्राय करणार आहे. बऱ्याच दिवसापासून त्याची फरमाईश होती, मला पाय पाहिजे पाय पाहिजे, तर तीच रेसिपी आज आपण केली बघा. तर आता तो टेस्ट करतोय, बघूया कसं लागतंय त्याला.
एक नंबर, मस्त, खूप मस्त, एक नंबर.
कसं लागतंय? तुम्ही किती वेळा खाले?
टोटली 2 वेळा.
दोन वेळा. आज दुसरा वेळ का तिसरी?
दुसरी.
दुसरी वेळ. रस्सा कसा वाटते?
मस्त,
मसाला वगैरे
एक नंबर.
हे बघा पाय, या जेवायला बोला.
या जेवायला या,
तर मंडळी जेवायला या आता.
या.
आम्ही आता जेवायला बसलोय आणि आजची रेसिपी पायाचा रस्सा आणि आपल्या घरीच हा बनवलाय आणि हे घरीच चांगलं लागते. आपल्या आगरी पद्धतीने आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा आणि नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एकांश काय करायचं?
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर भेटूया मंडळी पुढच्या भागात नवीन व्हिडिओ सोबत.
पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय.
बाय.